नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, बाजरी, कारली आणि लसूण बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनची बाजारातील आवकही स्थिर आहे. दुसरीकडे सरकारची खरेदी बंद झाली आहे, त्यामुळं सोयाबीनच्या भावावरील दबाव वाढला आहे. सध्या बाजारात सोयाबीनला सरासरी तीन हजार सातशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. देशात यंदाही सोयाबीनचा पुरवठा चांगला आहे, तर आंतरराष्ट्रीय बाजारातही मंदी आहे. याचा परिणाम देशातील सोयाबीन बाजारावर होतोय. त्यामुळं सध्या सोयाबीनला हमीभावापेक्षा किमान एक हजार रुपये कमी भाव मिळतोय. सोयाबीनवरील दबाव कायम राहील असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सी सी आयच्या खरेदीतील अडथळे आणि बाजारातील स्थिर आवक यामुळे देशातील बाजारात कापसाच्या सरासरी भावात क्विंटल मागे शंभर रुपयांची नरमाई दिसून आली. देशातील अनेक भागात सी सी आयच्या खरेदीमध्ये अडचणी आल्यानं खरेदी बंद असल्याचं सांगण्यात येत आहे. यामुळे कापसाचा सरासरी बाजारभाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान पोहोचला आहे. तर बाजारातील कापूस आवकही सव्वा लाख गाठींच्या दरम्यान कायम आहे. याचाही परिणाम कापसाच्या दरावर दिसून येतोय. त्यासोबतच दर कमी होण्यासही त्यामुळे मदत झालेली आहे. कापसाच्या भावावरील दबाव आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील काही बाजारात लसणाची आवक सुरू झाली आहे. नव्या मालाची आवक दिवसेंदिवस वाढते आहे. लसणाला उठावही चांगला आहे, मात्र वाढत्या आवकेबरोबर भावातही चढउतार दिसून येत आहेत. लसणाचे भाव मागील काही दिवसांमध्ये क्विंटल मागे आणखी दोन ते तीन हजारांनी कमी झाले आहेत. सध्या लसणाला प्रति क्विंटल सरासरी आठ हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळात लसणाची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम दरावर दिसून येईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात सध्या कारल्याला चांगला उठाव मिळतोय. बाजारातील कारल्याची आवक कमी आहे. बाजारातील इतर भाजीपाल्याच्या दराचाही आधार कारल्याला मिळतोय. कमी आवक आणि चांगल्या मागणीमुळे कारल्याला भावही चांगला आहे. सध्या बाजारात कारली प्रति क्विंटल तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकली गेली आहेत. कारल्याची आवक या पुढील काळातही कमीच राहण्याचा अंदाज आहे, असंही व्यापाऱ्यांनी सांगितलं आहे. बाजरीला थंडीमुळे सध्या काहीशी चांगली मागणी आहे, तर बाजारातील बाजरीची आवक स्थिरावली आहे. यंदाच्या खरीपात बाजरीचं उत्पादन वाढल्याचा अंदाज आहे. मात्र बाजरीला उठावही चांगला मिळतोय, त्यामुळे बाजरीचे भाव मागील तीन आठवड्यांमध्ये अनेक बाजारांमध्ये काहीसे सुधारले. आता बहुतांशी बाजारात बाजरीला दोन हजार पाचशे रुपयांच्या पुढे दर मिळतोय, तर सरासरी दर पातळी दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान होती. रब्बीतील बाजरीची आवक सुरू होईपर्यंत बाजरीचा बाजार टिकून राहू शकतो असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर दररोज संध्याकाळी पाच वाजता शेतमाल बाजारातील प्रत्येक अपडेट तुमच्यासाठी खास ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून उपलब्ध करून दिलं जातं. त्यामुळे तुम्ही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा.